सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी.
त्याला पोराला मला कधी घेऊन जातो हा?
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. हिंदुस्तानी. हमने कहा है हमने कहा है तो तुम भी कहो.
दुसरं लगेच झालं. हा, नाही, संपत कधी आहे ना आपलं टाइम नाही. जरा जरा घेत होते तितके बी ते बेजार झाले असते तर महिना झालं नाही घेतलं बेजार.
म्हणजे पुढे हाणला नाही का?
सर्व
हा, लय गुंड आहे तू.
तुम्ही धुनकून आलात ना तर ते कवर बी आणतात ते.
होय.
त्याला म्हणलं होतं माणसं बघ हे तो आहे सात तुम्ही माणसं धडे काय पोरी आवरलं काही.
काय आवरलं?
सर्व विद्यार्थ्यांनी सूचना आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, आपण संगीतमय कवायत घेणार आहोत. तर सुरुवातीला ज्या मुली समोर कवायत करायला असतात डेमो करण्यासाठी, त्यांनी स्टेजवर यायचं आहे. संध्या, पूनम आणि त्यांची टीम यांनी स्टेजवर यायचं संगीतमय कवायतीसाठी आणि बाकीच्या विद्यार्थ्यांनी व्यवस्थित आपापल्या जागेवर उभं राहायचंय. स्टँड अप. सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या जागेवर उभं राहायचं. संध्या, पूनम आणि त्यांचे जे चमू आहे त्यांनी स्टेजवर यायचं आहे. ब्रेक, विश्राम. समोर स्टेजवरचे विद्यार्थी कवायत करतील, त्यांच्यासारखी कवायत तुम्हाला करायची आहे. संगीतावर असेल देशभक्तीपर गीतांवर.
नुसतं काम नाही. फाडील ते बाल मामा.
पहिली, दुसरी, तिसरीच्या विद्यार्थ्यांना अडचण येत असेल तर त्यांनी समोर स्टेजवरच्या विद्यार्थ्यांकडे बघायचं. व्यवस्थित अंतर घ्या, एकमेकाला धक्के लागणार नाहीत असं अंतर घ्या. आस्था, अमृता यांनी स्टेजवर यायचं आहे, इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांनी.
कवायतीला ज्या विद्यार्थिनी होत्या त्यांनी यायच्या स्टेजवर. आस्था, अमृता आणि मेघा, मारिया, चलो.
मला आता एक कोंबड्या गर्दा केला रे.
क्लासेस सावधान. सर्वांनी दोन्ही बाजूना हाताचं अंतर घ्यायचं आहे. दोन्ही बाजून म्हणजे समोर पण अंतर पाहिजे आणि तुमच्या बाजूच्या मुलाला सुद्धा तुमचे हात लागले नाही पाहिजे, अशा पद्धतीने अंतर घ्यायचंय.
अरे वा वा.
सर वाटलं तर एक रांग कमी करून पाठीमागे जाऊ द्या त्यांना, मधली रांग मुलांची रांग.
आता बघ गर्दा दिसायला रे.
समोर पहा, आता समोर पहा, माझ्याकडे समोर पहा.
लय हुशार आहे गड्ड मायला ही.
हा,
बसा बसा मागे.
जागात पुरत नाही तितकं म्हणल्यावर.
बसा तिथं बसा. जिजा इकडून या, जिजा तिकडून जा, तिथं बसताय ते खुर्च्या आहेत तिकडं. इकडं बघ ना.
आवाजाला काय
ते टेप मध्ये जरासं हे काहीतरी प्रॉब्लेम.
खूप छान.
बसवायला.
क्लासेस सावधान, विश्राम, सावधान, एक साथ बैठक बैठ जाओ.
हा, हे जमलं बघा सर, बस द्यावं गेल.
चला घरी जायचं, भूक लागली, भूक लागली. वडा न्याचा घरला.
ताकद आली आता, ताकद. हा, बांधकामाचं आवरलं का?
नाही, आता पलास्टर चालू आहे.
हम्म. प्लास्टर
हम्म. तू छत पाडे ना वाटतं.
झालं फायनल.
बांधकाम कुठं झालं?
हा, अंगणवाडी जात ते लहान असून.
प्लास्टर राहिले, फरची राहिली.
माल तस या मायला झालं प- होतच नाही.
होतच नाही, होतच नाही.
हा.
डन केला, दोन तीन दिवसात यायचं इकडे राहायला.
म्हणजे ते महिने झाले, प्लास्टर तरी कर ना, प्लास्टर तरी कर, फरचीला तरी केलं, रात्री तिथे राहता ते.
हं? होतच नाही, होतच होतच नाही.
किती दहा केले का?
जिना सुद्धा वाडा अर्धा.
हा. किती वाजता गेले? दहा पंधरा दहा एक केला असेल.
अ- साडे अकराच्या घरात गेलो.
मोर ते इतकं दबको पाच मध्ये गेले, म्हणजे पाच मध्ये डन झाले.
आर पाच मध्ये किती किती रूम आहेत?
चार गेले बघा, एक लाख पंचवीस बाय पंचवीस छत आहे. मागायला दोन रूम आहेत बारा बाराच्या, आणि पुढे बी दोन रूमाचं आहे, पण रूम बांधलेला आहे, नुसतं पिलर देऊन पुन्हा बांधायचं समजा.
म्हणजे चाल काढून ठेवलीस.
हा हा
मग त्रेपन्न सतरा आहे, त्रेपन्न सतरा जागा, तीन रूम आहेत, संडास बाथरूम.
हा.
बघ मग.
बुडा बस करणं दिलं नाहीस ना.
नाही, छत द्यायला करणला एकवीसला.
बर, आणि बाकीचं
आणि पात्रेवाल्याला दिलं तर बांधकाम.
कसं कसं करून दिलं?
यायला हे माग म्हणले होते ना, करणला गुत्ता तवा रिकामा नव्हता ना. मग गावातल्याला करण म्हणला कोणाला पण दी, बघू पुन्हा पुन्हा. छतालाच मला दीड लाख रुपये सांगितले होते नुसती मंजूर.
हम्म. मग एक सत्तर मध्ये समजा चालू बघ ते शर्ट ते पालास्टर ते दोन खोल्या आहेत का सज्जा लेवल गेले ते आधीच.
एक सत्तर म्हणजे. हम्म. हा.
पहिले पत्र कवर होते लढले ते पाड मोरचं भिताड एक.
हम्म. तुझ्या तिथं मशीन हे लागत आहे हनुमान.
हो.
माझ्या तिथं मशीन कसं केलं येणं किराणा माल वाढाय, त्याच्यामुळे मला पैसे जास्त गेले.
हं.
बघ ना मित्र, काय बाबा. आता ब
मग मो मो म्हणजे त्या पुतळा बसवला का त्याची आज महिना झाला कंप्लीट सव्वीस तारखेला च- च- हे झालं.
हो.
मो सव्वीस झालं, वीस वीस दिवस तुला छत टेंट हा लाकडं वीस दिवस तुला लाकडं पुन्हा काडे पसरा घेऊन गेले सरा.
वीस दिवस. हो ना, हो ना. गेले का? कोणाला द्यालता?
वीस लाखला
इसाक.
सर्व विद्यार्थ्यांना
वीस लाख
हो ना, हो ना.
सूचना आहे, बैठे सावधान,
मदन पाटलं बघ बांधकाम केले त्यानं, राजभाऊ
हो.
आराम से
नानाचं,
हो.
सावधान.
मदन पाटलाचं, गोपाळ काकाचं.
हो.
त्याच्यामुळे म्हणलं जाऊ दे.
भाषण करणारे विद्यार्थी समोर यायचं आहे. पाचवी सहावी सातवी मधून कोण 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 बोलणार आहे? हा ठीक आहे, स्वप्नाली आपल्या समोर भाषण सादर करेल.
चला, चाळणी फेणीचा मेळ लावून ठेवावा लागेल मला आता.
जाऊ. हम्म?
चाळणी
हो.
वर्ग पाचवीचे विद्यार्थी,
वाळूत का कच मध्ये?
वाळून
वाळूमध्ये.
ते माय घालू काही पाठी वाटतं मला.
कोण आहे? कोण आहे किंवा त्याला काय काम ना धंदा नाही.
नोकरी गेली, नोकरी बी गेली घी बाबाचं.
वर्ग पहिलीचे विद्यार्थी गीत सादर करतील. गीतासाठी वर्ग पहिलीच्या विद्यार्थ्यांना समोर बोलावतो मी.
बोल कोणताय
तेच ऐकायचंय ना.
तिघच लगी.
कितकुले आहेत बघ ना ते.
आपल्याला बोलता येत नाही. एकदा दहा रुपये होतो वर चढो, मला काय सुधरा लगेच खाली मी गडबडी.
वर्ग पहिलीचे विद्यार्थी आपल्या समोर देशभक्तीपर गीत सादर करतील.
पाटला तर गोपी आम्ही वर गेलो बुंगलेलो होतो.
हम्म.
चल भैया, चल आपलं काम आहे.
थांब ना थांब ना, एवढं गीत ऐक ना.
जाऊ दे आता, माया मग लय काम आहे.
जाता येईल.
पुन्हा मिस्त्री आले, ती चाळणी आणून द्यायची तिसरी पाणी दगड दिलं तिकडे.
हा नाही, किती टाइम लागेल त्याला?
हो ना, ते मेळ लावणं हे कुठं नाही म्हणे. वावरात जा नऊला. तुमचं काय उद्घाटन करायचं वाले काही पाठीचं ही पार्टी काय असत नाही.
पुढं झाकून टाकली.
देश आहे आमचा महान, हिमालय पर्वत आमची शान. आहे महान, हिमालय पर्वत आमची शान. तिरंगा आहे आमचा मान, मिळून करू त्याचा सन्मान. काश्मीर ते कन्याकुमारी, प्रत्येकाची भाषा निराळी. वेगवेगळे आमचे पेहरा, कधी न करतो आम्ही भेदभाव. एकोप्याचा मिरवतो तोरा, वंदे मातरम वंदे मातरम आमचा नारा.
चल चल भैया. जातो काम.
देश आमचा आहे महान, हिमालय पर्वत आमची शान. देशाचा आहे मान, हिमालय पर्वत आमची शान. तिरंगा आहे आमचा मान, मिळून करू त्याचा सन्मान. काश्मीर ते कन्याकुमारी, प्रत्येकाशी भाषा निराळी. काश्मीर ते कन्याकुमारी, प्रत्येकाशी भाषा निराळी. वेगवेगळे आमचे पेरा, करतो आम्ही भेदभाव. वेगवेगळे आमचे पेरा, कधी न करतो आम्ही भेदभाव. एकोप्याचा मिरवतो तोरा, वंदे मातरम वंदे मातरम आमचा नारा. नमस्कार, माझे नाव संस्कार नितीन दाळाने. मी इयत्ता तिसरी. आज आज सव्वीस जानेवारी या दिवशी भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून आपण साजरा करतो. प्रजासत्ताक दिन भारताचा सण आहे. सन एकोणीसशे पन्नास रोजी या दिवशी भारताचे संविधान अंम अंमलात आले. या भारत धर्मनिरपेक्ष लोकशाही देश बनला. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सार्थक सखाराम कौसाले आहे. आज सव्वीस जानेवारी, आपण येथे प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. रा- प्रजासत्ताक दिन प्रजासत्ताक दिन हा प्र महारा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला संविधान लागू झाले. या दिवशी भारत एक प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे संविधानाचे शिल्पकार आहेत. हा दिवस आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. मला माझ्या भारताचा अभिमान आहे. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा राहू दे नेहमी उंच, जोपर्यंत तुझे प्राण आहे, जोपर्यंत तुझे प्राण आहे. मी कृष्णा, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण सव्वीस जानेवारी भारताचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारतात संविधान लागू झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर यांना राज्यघटनेचे शिल्पकार मानले जातात. धन्यवाद.
ते नाही घेतले बिस्किट. हा
मग वाटलं काकाला विचारणं नाही.
खा लागला बिस्किट खा हे बी बिस्किट खाला.
वर्ग पहिली ज्ञानेश्वरी.
चला.
बाळूला नाही म्हणा मग कोणी रोज असलं तर.
तुला कडू लागले.
हम छोटे छोटे बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं. हम छोटे छोटे बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं. हम भी लड़ने जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, जाएंगे, हम भी लड़ने जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, पर जाएंगे, पर मिट जाएंगे, जाएंगे, जाएंगे। हमरे छोटे बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं, हम छोटे छोटे बच्चे हैं, दांत हमारे कच्चे हैं, हम भी लड़ने जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, हम भी लड़ने जाएंगे, सीने पे गोली खाएंगे, पर जाएंगे, मिट जाएंगे, जाएंगे, दुश्मन को मार भगाएंगे, हमने पे गोली खाएंगे, दुश्मन को मार भगाएंगे, सीधे पे गोली खाएंगे, दुश्मन को मार भगाएंगे, सीधे पे गोली खाएंगे। Thank you, thank you.
बडे बडे सावधान, आराम से.
लागन पायाला माघारी, पायाला लागत असं हे.
बडे बडे सावधान, आराम से. सर्व विद्यार्थ्यांना महत्वाची सूचना आहे. आपण आपल्या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध खेळ घेण्यात आलेले होते. त्या सर्व खेळाचे बक्षीस आपल्याकडे आलेले आहेत. आपण प्रायोगिक तत्वावर काही फक्त विद्यार्थ्यांना समोर बोलावून बक्षीस वाटप केले होते. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मिळणार नाही ते. सर्वांचे बक्षीस तयार आहेत. आपण सर्वांना प्रत्येक वर्गामध्ये वर्ग शिक्षकामार्फत आपण ते बक्षीस वाटप करणार आहेत. सर्वांची बक्षीस तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मिळतील, काही काळजी करायची नाही. सर्वांना ते बक्षीस मिळणार आहेत.
ए कर ना बाबा, ए बाबा कर ना.
यानंतर आज आपण आपल्या शाळेमध्ये प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण आपल्या शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता.
आली पुन्हा पुन्हा नाही बसू एका जागी.
ध्वजारोहणाच्या प्रसंगी उपस्थित आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय श्री कृष्णाभाऊ टाकळकर, आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष सन्माननीय श्री माणिकरावजी गजबल भाऊ, शालेय व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपल्या गावचे सर्व प्रतिष्ठित नागरिक, उपस्थित सर्व विद्यार्थी आणि आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, सर्वांचं मी मनपूर्वक शाळेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि आजचा आपला ध्वजारोहणाचा कार्यक्रम आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण जो कार्यक्रम आयोजित केलेला होता तो येथे संपन्न होतो असं जाहीर करतो. यानंतर विद्यार्थ्यांनी मी ज्या रांगेला सांगेन त्यांनीच उभं राहायचंय आणि शांतपणे घरी जायचंय. कोणतीही रांग विनाकारण उभं राहणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यायची. वर्ग पहिलीचे विद्यार्थी स्टँड अप.
बाकीचे विद्यार्थी आपापसातील चर्चा बंद करतील, कोणी बोलणार नाही. फक्त वर्ग पहिली पीछे मोड आणि शांतपणे घरी जायचंय. वर्ग पहिली, वर्ग दुसरी स्टँडअप. एक साथ खडे होंगे, खडे हो, सर्वजण उभे राहा.
कोणीच ऐकत नाही एकदा उठलं.
अतिशय शांतपणे तुम्ही गेटच्या बाहेर जायचे, मुलांना लहान मुलांना जाऊ द्यायचं, कोणी घाई गडबड करणार नाही.
हे आता येत. बाय सर्वांना.